आणि मनसे कार्यकर्त्यांनी भांडुप आणि मागाठाणेमध्ये बॅनर्स लावले. Amit Thackeray यांनी निवडणूक लढवावी म्हणून हे बॅनर्स लावण्यात आल्याचं या विभागातल्या मनसे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता आणखी एक ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का या चर्चांना या बॅनर्समुळे आणखी उधाण आलंय. अगदी दोन दिवसांपूर्वी झालेल्या मनसेच्या बैठकीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी Amit Thackeray यांनी आगामी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आग्रही भूमिका मांडली होती. Amit Thackeray यांचाही याला सकारात्मक प्रतिसाद होता. त्यामुळे Amit Thackeray हे मुंबईमधून विधानसभेची निवडणूक लढवणार का आणि मुंबईतल्या कोणत्या मतदारसंघामधून ते निवडणूक लढवणार या संदर्भातल्या चर्चा सुरू झाल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र Amit Thackeray हे मुंबईमधल्या काही मतदारसंघांमधून निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा आहे. ज्या मतदारसंघामधून ते निवडणूक लढवण्याची शक्यता आहे त्या मतदारसंघामध्ये भांडुप, मागाठाणे या मतदारसंघांचा समावेश होतोय. याशिवाय माहीम मतदारसंघाचं नावही चर्चेत आहे. त्यामुळे Amit Thackeray हे निवडणूक लढवणार का आणि लढवली तर कोणत्या मतदारसंघातून याबद्दल मनसे नेत्यांमध्ये उत्सुकता आहे आणि म्हणूनच मा-, मागाठाणे आणि भांडुप इथल्या मनसे कार्यकर्त्यांनी हे बॅनर्स लावले.